हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Approved. Approved हा अप्रूव्हचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. अप्रूव्डचा मराठीत अर्थ मंजूर, स्वीकृत, मान्यता प्राप्त, पसंत पडणे, पसंत करणे, पसंतीस उतरणे, मान्य असणे, संमती देणे, मान्यता देणे, अनुमोदन देणे किंवा चांगले मत व्यक्त करणे होत आहे. अप्रूव्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The boss approved my proposal. दुसरा वाक्य आहे, Your leave application has been approved. तिसरा वाक्य आहे, The government has approved the budget. चौथा वाक्य आहे, She thought for a moment and then approved.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.